नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
गांजा विकणाऱ्या पैलवानाला सापळा लावून पकडलं, सव्वा किलो गांजा जप्त. ग्रामीण भागात गांजाची विक्री करणारा पैलवान प्रमोद पांडुरंग भोई, वय तीस, राहणार तुकाराम चौक, मुरगुड, तालुका कागल याला पोलिसांनी सापळा लावून पकडलं. त्याच्याकडून सव्वा किलो गांजा, वजन काटा, मोबाईल असा सुमारे चाळीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं रविवार दिनांक एकवीस सायंकाळी मुरगुड येथील पेट्रोल पंपाजवळ ही कारवाई केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिलेल्या माहितीनुसार अंमलदार रोहित मर्दाने आणि विजय इंगळे यांना मुरगुड येथील पेट्रोल पंपाजवळ एक तरुण गांजाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची टीप मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ आणि उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकानं रविवारी सायंकाळी सापळा रचून प्रमोद भोई याला पकडलं. झडती घेतली असता त्याच्याकडे सव्वा किलो गांजा मिळाला. कर्नाटकातील होलसेल विक्रेत्याकडून गांजा आणल्याची माहिती त्यानं पोलिसांना दिली. भोई याच्यावर मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. कर्नाटकातील होलसेल गांजा विक्रेत्याचा शोध सुरू आहे. प्रमोद भोई हा मुरगुडमधील नामांकित पैलवान आहे. त्यानं अनेक मैदान गाजवलीत. वडिलांच्या निधनानंतर त्याची पैलवानकी थांबली. पुण्यात खाजगी कंपनीत काही काळ नोकरी करून तो गावाकडे परतला. गेल्या तीन चार महिन्यांपासून गांजाची विक्री करत असल्याची कबुली त्याने पोलिसांकडे दिली.